श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल 25. भक्तिपंथ धरा म्हणजे श्री स्वामी हे आपले खरे सोयरे ठरतील. भक्तिपंथे कोणी वाया नाही गेला, ठाऊक जनाला तोची असे. जगदोद्धारासाठी श्री स्वामी पंथ धर्मसंस्थापना. श्री गुरुस्वामी समर्थ महाराजांच्या या श्री स्वामी पंथाची नेमणूक कशासाठी झाली हे साऱ्या भाविकांनी समजून घ्यावे. परब्रह्म श्री स्वामी शक्तीने आपल्या एकमेवाद्वितीय अशा अलौकिक स्वरूपातून आपलाच अंश लीला मात्रे वेगळा करून समस्त जीवसृष्टीला निर्माण केले. त्यावेळी जगण्याच्या रंजकतेसाठी ब्रह्ममायेची निर्मिती झाली. याच्या स्वरूपात गुरफटून हळूहळू बहुतांश जीवांनी स्वरूपाचे भान गमावले व भ्रमाचा मार्ग पत्करला. ते ऐहिक जीवनास अधिक महत्त्व देऊ लागले. ज्या मूळ मूळ स्वामी स्वरूपातून त्यांची निर्मिती झाली त्या मुळाला म्हणजे एक प्रकारे स्वतःच्याच अस्तित्वाला विसरून सृष्ट म्हणजे नजरेस दिसणाऱ्या माईक जगास सत्य समजू लागले आणि असणाऱ्या खऱ्या सत्य स्वरूपाला सोडून मिथ्या म्हणजे भासमात्र जगामध्ये गढून गेले. त्यामुळे त्यांच्याकडून मुक्तीचा मार्ग विसरला जाऊन ते जन्ममरणाच्या विचित्र फेऱ्यात अडकून हाल अपेष्टा व सुखदुःखाच्या झमेल्यात बंदिस्त झाले. धर्मच लोपला. ज्यावर हे जीव आपले जीवन कंठतात त्या पृथ्वी माता वसुंधरेलाच कष्टवू लागले. तिने श्री स्वामी ब्रह्माचा कळवळून धावा केला. तो धरेचा धावा ऐकून परब्रह्म श्री स्वामी समर्थ प्रकटले. धर्म संस्थापना करणे हे त्यांचे ब्रीदच आहे. धर्म लोपताच ते आजवर वेळोवेळी प्रकटले, तद्वत आताही प्रकटले आहे. जगाचा उद्धार करण्यासाठी श्री स्वामींच्या या पंथाची नेमणूक झाली आहे. हा श्री स्वामींचा पंथ यथार्थतेने चालवावा. जगण्यातला जो काही आपला स्वार्थ आहे त्यातील फोलपणा जाणून त्या स्वार्थाला श्री स्वामींच्या पायांवर तिलांजली द्यावी. माझ्या माध्यमातून समर्थच हे तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे त्यांच्या नामाच्या स्मरणाचा मुळीच विसर पडू देऊ नका. श्री स्वामी समर्थ हेच खरे जगदोद्धारी आहेत आणि त्या जगदोद्धारणासाठी त्यांच्या पंथाची नेमणूक आहे हे हा स्वामी सूत येथे विनम्रपणे नमूद करीत आहे. अशा प्रकारे श्री स्वामी सूत हे त्यांच्या सवंगड्यांना विनवित आहेत की व्यावहारिक जगात अडकून पडू नका. मायेचा खेळ नात्यागोत्यात अडकून ठेवतो. ही नाती तात्कालिक आहेत, सध्याच्या जन्माचे तात्पुरते साथी आहेत. त्यापायी वेडे होऊ नका, माझे सवंगडी व्हा. आपण आनंद घेण्यासाठी, त्याचा खरा अनुभव मिळवण्यासाठी स्वामींपुढे आनंदाने नाचू. म्हणजे काळ तुम्हाला काही करू शकणार नाही, त्याची भीती आपल्याला उरणार नाही. आपण स्वामींचे मठ बांधूयात, त्यांचा ध्वज उभारूयात, सगळीकडे भगवे बाहुटे लावूयात. असे करण्यासाठी माझे पिता श्री स्वामी समर्थ हे बळ देतील.
तेच सर्वांचे धनी आहेत. धर्मध्वजा उभारण्यासाठी त्यांचीच आज्ञा झाली आहे हे आधी समजून घ्या व या कार्यार्थ सामील होण्यासाठी पुढे सरसावत माझ्यासह या. श्री स्वामींचे दिव्य रूप पहा. श्री स्वामी कार्य उभारण्यासाठी चाललेल्या मठाचे सारथ्य हे माझे पिता श्री स्वामी समर्थ हेच करीत आहेत. त्यांच्या परमपावन नामाचा धनुष्यबाण आपल्या हाती धारण करूयात. सर्वांना हे वेळीच कसे समजून येत नाही असे या स्वामीसुताला कोडे पडले आहे. केवळ संसाराच्या मागे गुरफटून वेडे होऊ नका. बहुतेक लोक आपल्या मतीने काहीतरी म्हणतही असतील भले, आम्ही मात्र नित्यशः श्री स्वामी चरणांचेच ध्यान करतो. जिथे श्री स्वामी चरणांची स्थापना झालेली असेल तिथे आम्ही आनंदाने नाचू. कदाचित हे कार्य करण्यास सरसावलेला तो कोणत्याही भलत्या जातीचा सर्वसामान्य जीव असो, त्याला आम्ही श्रेष्ठ समजून पंथाचा सन्मान्य अधिकारी मानू. कारण स्वामी नाम भजण्याला काही जातीपातीचा भेद नाही, ते सर्वांसाठी आहे. अशा वेळी काय करायची आहे जात? ज्याला स्वामी समर्थ नामाचा जिव्हाळा आहे तोच खरा जातीचा म्हणावा. आपण मलाच पाहना, श्री स्वामी देवरायांनी आपले बाळ बनवून कसा सर्व जातींहून वेगळा केला. म्हणून सांगतो आहे हा स्वामी सूत की स्वामी नामाचा आग्रह ज्या भक्ताने आग्रहाने धरला आहे त्याचाही मी दास आहे. मी काय सांगतो त्यामागचे गांभीर्य ओळखा, डोळे झाकून निजू नका. श्री स्वामींना भजण्याचे पुण्यप्रद व फलदायी कार्य तुमच्याने होऊ शकले नाही तर ती चूक आयुष्यात कशी झाली याची जाणीव अखेरच्या काळात तुम्हाला होईलच. तशा धक्क्याची वाट का पाहता? म्हणून तुम्हाला वेळीच जागे करत आहे. उठा उठा तुम्ही सर्व लोक हो. श्री गुरु स्वामीराव हा प्रत्यक्ष परब्रह्माचा साकार झालेला सगुण अवतार आहे. यानेच सृष्टी निर्मिली, यानेच सर्वांचे पालन केले आहे. हाच साऱ्या सृष्टीचे निर्दालन करणारा आहे. हे तिन्ही गुण ज्याचे त्या परब्रह्माचाच हा अवतार होय, हे मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो. अशा मूळ स्वरूपासमोर लीन होऊन त्याचे चरण धरण्याची तुम्हाला लाज कसली आली आहे? त्याच्या चरणी भाव तर ठेवा, म्हणजे हा स्वामीराज तुम्हाला पावेल, अखेरीस योग्य गती मिळेल. पुन्हा पुन्हा चाललेला जन्ममरणाचा विचित्र खेळ हुकेल. स्वामीसूत तुम्हाला विनवितो आहे, उठा, निजू नका. तुमचे खरे काम कोणते आहे ते ओळखा आणि स्वामी पंथ वाढवा. हा श्री स्वामी पंथ म्हणजे इतरांपेक्षा आपली काही वेगळी विचारधारा सांगणारा मार्ग नव्हे, हा भक्तिपंथच आहे. समरसून भक्ती करण्यास सांगणारा हा धर्ममार्ग आहे हे समजून घ्या व आपले कल्याण साधा. श्री स्वामींना शरण या, त्यांची कृपा संपादा. आयुष्यात अडीअडचणींचा अडथळा आहे हे आपले पूर्वसंचिताचे देणे आहे. आधी जे केले त्याचेच हे फळ उदयास आले, त्यामुळे नाना प्रकारचे भोग भोगणे आले. त्याचे आता दुःख मानू नका, शोक करू नका, चिंता सोडा, विवेकाने वागा, विचारपूर्वक देहबुद्धी सोडा.
आपण सतत देहाचे ऐकत आलो आणि देवाचे टाळत आलो. यंत्रवत उपासना करू नका. रोजची सवय म्हणून कामाला जाता जाता हात जोडू नका. ही भक्ती नव्हे. भक्ती ही त्या एका भगवंता वाचून अन्य कशातही गुरफटत नाही अशी करावी. पूर्ण शरणागत भाव ठेवून श्री स्वामींना भजा, भक्तिभाव जोडा. सतत त्यांच्या कृपेचा अनुभव प्रत्येक कृतीतून घ्या, म्हणजे देहपण गळून विदेह स्वरूप प्राप्त होईल. हाच मुक्तीचा मार्ग होय, असे हा स्वामी सूत तुम्हाला खात्रीने सांगत आहे. सामान्य जीवनात जीवलग म्हणून आपण कुणावर तरी जीव ओवाळून टाकतो ना, अनेकांना सोयरे मानून त्यांच्यासाठी तळमळतो ना, आपलेपणाची अशी तीव्रता श्री स्वामी गुरु राजांप्रती असली पाहिजे, म्हणजे भक्तिपंथ सहज होईल. श्री स्वामी चरणी एकविधा भक्ती ठेवावी. अत्यंत भावपूर्णतेने निरंतर त्यांचे नाम जपावे. अन्यत्र मन जात असेल तर ते आवरावे. श्री स्वामी चरणी दृढ भाव असेल तर काळ परत्वे कोणताही प्रसंग गुदरला तर कठीण वेळ पडताच श्री स्वामीराज वाचवतील. तुमचा अंतकाळ आला की दुसरा कोणी उपयोगास यावयाचा नाही. निजधामास योग्यरित्या जाणे ही स्वामी कृपेविण शक्य नाही. अन्यथा जीवाची पुढची वाट अवघड होऊन जाईल. काळ वेळ केव्हा घाला घालील कळणार नाही. श्री स्वामींच्या दासांनाच हा काळ भीतो. माझे स्वामीराजच वेळ प्रसंगी प्रत्येकासाठी धावून येतात. आपल्या चरणांपाशी ठेवून भक्ताचा सांभाळ करतात. अशी ही माझी दयाळू मूर्ती माय आहे. म्हणून हा स्वामी सुत तुम्हाला विनवतो आहे की श्री स्वामी भक्तिपंथ धरा, म्हणजे श्री स्वामी हे आपले खरे सोयरे ठरतील. श्री स्वामी सूत हे श्री स्वामीबद्दलच्या आश्वासक वचनाला ठोसपणे मांडताना कळवळून म्हणतात, आधी तो आळस सोडून या द्यावा, भक्तिपंथ घ्यावा पदरात. भक्तिपंथे कोणी वाया नाही गेला, ठाऊक जनाला तोची असे. सर्वजण तुम्ही करा हिची सोय, धरून या पाय समर्थांचे. स्वामीसुत म्हणे आळस सोडावा, अधिक साधावा ऐसा नेम. बिल्वदल 26. स्वामींनी हा खेळ सुरू केला म्हणून हा स्वामी लोणी खेळ. स्वामी लोणी खेळ करून या बरा, आले माघारा स्थळाप्रत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हस्तिनापूर जवळच्या छेलीखेडा येथील प्रकट लीलेनंतर ते आपला प्रिय बालभक्त विजय सिंग याच्या समवेत त्याच्या घरी गेले. विजय सिंगाचे पिता उमेर सिंग, माता मोहनबाय हे दोघेही ही तेजस्वी दिव्य मूर्ती पाहून अचंबित झाले. कारण या मुलाची लक्षणे इतर लहान बालकाप्रमाणे नव्हती. हा अष्टवर्षीय बाळ दिव्य लक्षणांसहित उभा असल्याचे त्यांना सत्यत्वाने दिसत होते. मुलांकरता खाण्यापिण्याचे पदार्थ बनवण्याची वेळ उद्भवताच मोहनबाईंनी श्री स्वामींना खाण्याचे आवडीचे पदार्थ विचारले.
महाराज म्हणाले, मला लगेचच आणून देत असाल तर दूध द्यावे. हे वाक्य ऐकताच त्या एकदम खजील झाल्या, कारण घरात दूधच नव्हते. 5 गायी होत्या, त्यातील एक वांज गाय होती, बाकी वृद्ध झालेल्या होत्या, त्या भाकड होत्या. कित्येक वर्षात त्यांनी थेंबर दूध दिले नव्हते. तेव्हा सुमेर सिंग मोहनबाईने स्वामींना सांगितले की घरात दूध संपले आहे, सध्या चैत्र महिना आहे, गावातही दुधाचा तुटवडा आहे, तेव्हा आता काय करावे? बालरूपातील ते महाराज म्हणाले, अहो आपल्याकडे भरपूर दूध आहे, गोठ्यातील त्या गायींना स्नान घाला आणि काढा हवे तेवढे दूध. नंतर गोठ्याकडे जाऊन त्यांनी गायीकडे वात्सल्य नजरेने पाहिले. त्या क्षणी वांज असलेल्या गायीच्या आचळातून धरणीवर दूध सांडू लागले. त्यानंतर उर्वरित सरही गायी दूध देऊ लागल्या. हे दृश्य पाहून विजयसिंगाचे माता पिता थक्क झाले. त्या स्वामी बाळाकडे भयचकित होऊन पाहू लागले. त्यांना आपल्या नजरेवर विश्वासच बसत नव्हता. ही या बाळाची अद्भुत करणी होय असे त्यांना वाटू लागले. त्यांनी गायींना त्वरेने आंघोळ घातली, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि घरातल्या भांड्यांमध्ये दूध काढून घेण्यास सुरुवात केली. दूध इतके निघत राहिले की घरातली सारी भांडी भरून गेली. नंतर महाराजांनी त्या गायींच्या पाठीवर ममत्वाने हात फिरवला. नंतर सुमेर सिंगांनी श्रींना वाटीभर दूध प्यावयास दिले. ते अमृता समान मधुर चवीचे होते. तेव्हा सुमेर सिंगाकडे उपस्थित असलेल्या लोकांनीही त्या दुधाचे दही बनवण्यासाठी आस्वाद घेऊन आनंद व्यक्त केला. नंतरही फारच दूध शिल्लक राहिल्याने सायंकाळनंतर दुधाचे दही बनवण्यासाठी विरजण लावले. त्यामुळे दुसऱ्या दिवशी घरातल्या बहुतेक भांड्यांमध्ये दहीच जमा झाले. त्यामुळे मग दही घुसळून लोणी बनवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. लोणी बनवत असतानाच मोहनबाईंनी स्वामींना विचारले, आता काय खायला देऊ? बालरूपातल्या नयन मनोहर स्वामीरायांनी सांगितले, साखर लोणी, आणि तेही आता अगदी लगेचच द्यावे मला ते, आम्हाला खेळायचे आहे. लोण्याच्या मोठ्या गोळ्यात शर्करा मिसळून त्वरित द्या, म्हणजे त्याच्याशी खेळताना खरा रंग भरणार, खूप मजा येईल. यानंतर सुरू झाला तो महाराजांचा लोणी खेळ. लोण्याचा गोळा उंचच उंच उडवून झेलावा आणि हळूच झेल असे म्हणून विजयसिंगाकडे फेकावा. मग विजयसिंगने तो नेमका झेलून परत स्वामींकडे फेकावा, असे सतत चालले होते. महाराज नाचत खेळत होते व ते नीट बघून खेळण्यासाठी विजयसिंगाला सूचना देत होते. मध्येच हे जगभूषण लीलाधर तो गोळा खात होते. श्री स्वामींनी हा खेळ सुरू केला म्हणून त्या खेळाला स्वामी लोणी खेळ म्हणायचे. पूर्वजन्मातले विजयसिंग तेच या जन्मीचे हरिभाऊ तथा स्वामीसूत यांच्या नजरेसमोर तो प्रसंग स्वामी कृपे नजरेसमोर येताच त्यांनी त्याची पद्यात रचना केली. लोणी खेळाचा अभंग 1. विजयसिंगाच्या आईने आपल्याकडे मुबलक प्रमाणात उपलब्ध झालेल्या दुधाचे दही व नंतर त्याचे घुसळून लोणी तयार केले. बालश्री स्वामींना ते खायचे होते. त्यांना विचारताच ते आनंदाने तयार झाले.
साखर आणि लोणी आपणास त्वरित द्यावे असे ते म्हणाले. गोळा हाती येताच तो खाण्याऐवजी त्याचा स्वामींनी खेळ मांडला. विजय सिंगासमवेत तो गोळा उडवून लिलया झेलणे असा खेळ सुरू झाला. या गोळ्यामध्ये साखर मिसळलेली होती. तो गोलाकार गोळा श्रींच्या हाती फार शोभून दिसत होता. स्वामी सुत म्हणतात, स्वामी लोणी खेळ हा फारच आनंदाचा खेळ आहे. लोणी खेळाचा अभंग 2. श्री स्वामींनी अत्यंत आनंदी भावात लोण्याचा गोळा हातात घोळवत चटकन विजय सिंगाकडे उडवून तो त्याला झेलण्यास सांगितला. लोणी खेळ म्हणजे ज्या सहजपणे श्री स्वामींच्या हातून जगताचे मंडन केले जाते त्याचे हे प्रतीक होय. खेळताना श्री स्वामी नाचतही होते. श्रींच्या बालरूपातला तो एक अनोखा आविष्कार होता. ते विजय सिंगाला सांगत आहेत, नीट नाच. पण त्याचा मात्र थोडा गोंधळ होत होता. महाराज त्याला हा खेळ कसा कौशल्याने खेळावा हे दाखवू लागले. हातामध्ये तो गोळा उडवीत नाचवीत समोरच्या खेळाडूकडे उडवावा यात त्यांची जी सहजता होती तशी विजय सिंगामध्ये नव्हती. स्वामी सुत म्हणतात, हा सारा समर्थांच्या आनंद खेळाचाच सहज भाव होय. लोणी खेळाचा अभंग 3. स्वामी सुत म्हणतात, श्री स्वामी हे जेव्हा हा गोळा उडवीत त्या खेळाची सारी कृती काय सांगा. तो गोळा उडवण्याची त्यांची कृती आगळी, तशीच तो झेलण्याची क्रियाही. अष्टवर्षांची सुकुमार मूर्ती हा खेळ खेळताना शोभिवंत दिसत होती. खेळत फिरत होती. गोळा उडवून नेमका झेलत होती. शर्करा मिश्रित लोणी स्वतः खात होती. विजय सिंगालाही भरवत होती. अखेरीस एका सुंदर पात्रांमध्ये हा शर्करा मिश्रित लोणी त्यांनी भरले व ते पात्र विजय सिंगाला दिले. श्री स्वामींच्या गादीशी संबंधित चेंबूर मुंबई येथील श्री स्वामी मठात हा श्री स्वामी लोणी खेळ खेळला जातो. स्वामी लोणी खेळ करून या वरा आले माघारा स्थळा प्रत, पुरवावया हेची लाडपण लाड, पुसती हे गोड शब्द त्यासी. काय तुझ श्री स्वामी मग बोलिले तयासी, करावे विशेषी हेची येथे. खिचडी बरवी शिकरण केळ्याचे, दधी ही कांद्याची भजी करा. तैसाची हा केला पाक येथे पाही, स्नानाची ही सोयी झाली ऐसे. ऐशा परी पाही करून या पाका, वाढीला सुरेख पात्रा माझी. श्री स्वामी समर्थ कराया भोजन, बैसले निदान ब्रह्मांडीचे. घेऊन आनंदे विजय सिंगा लागी, करीती सवैगी भोजन ते. उच्चिष्ट तयाशी भरविती स्वहस्ते, आनंदाची मात काय सांगू. करीती भोजन श्री स्वामी समर्थ, म्हणे स्वामी सुत आनंद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.